टाक्यात पडायला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मी Shubhangi स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी निघाले भाजीपाला आणायला मार्केटला. तर म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलावं आणि मला सांगावं की मी म्हणजे मार्केटला चालले. हां हां थांबा थांबा, श्लोक तिकडे वाट बघतोय. तर घराला कुलूप लावते अगोदर. श्लोक, लिफ्टचं बटन दाब बाळा, लिफ्टचं बटन दाब. तर मी श्लोकला घेऊन निघाले मार्केटला. श्लोकच्या हाताला लिफ्टचं बटन येते, त्याने लिफ्ट दाबून ठेवली होती अगोदरच. आणि आज चतुर्थी होती संकष्टी, तर मग भाजीपाला पण संपला होता घरातला सगळा. मग म्हटलं मार्केटला जाऊन सगळा भाजीपाला घेऊन यावा, म्हणजे कसं संध्याकाळी भाजीपाला नसलं की अवघड होतं स्वयंपाकाचं, संध्याकाळचं काय बनवावं ते कळतच नाही. मग पाच वाजल्या होत्या, ऊन सगळं उतरलं होतं. मग श्लोकला पण म्हटलं बाहेर एक चक्कर होईल म्हणून मग आम्ही दोघं निघालो होतो. तर श्लोक पुढे पुढे पळत होता. तो बाहेर जायचं म्हणलं की खूपच हे असतो, त्याला बाहेर जायला लय आवडतं. मग आम्ही बाहेर आलोत. बाहेर आल्यानंतर तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला समोरून गाड्या गाड्या येत आहेत, गाड्या येत आहेत दाखवत होता. आम्ही रिक्षाने जाणार होतो, कारण मार्केटला जाण्यासाठी इथे इथून रिक्षा भेटते आम्हाला. मग आलो आम्ही मार्केटला. मार्केटला आल्यानंतर पाहिलं मी भरपूर म्हणजे खूप मोठं मार्केट आहे इथलं पुण्यातलं हे. आणि इथे सगळं म्हणजे खूप मोठं म्हणजे सगळं मिळतं इथे. तर मग अगोदर मला थोडंसं माझं सामान खरेदी करायचं होतं म्हणून त्या दुकानाकडे गेले. त्या दुकानातनं श्लोकने गाडी घेतली पहिल्यांदा, ऊसाचा रस घेतला आम्ही तिथे. तर ऊन म्हणजे बाहेर गेले की ऊसाचा रस पितोच आम्ही. मग नंतर माझ्याकडे फुलं नव्हती चतुर्थीसाठी म्हणून मी देवाला फुलं घेतली. नंतर देवाला ठेवण्यासाठी हराळीची गड्डी घेतली.
टाक्यात
आणि मग बाकीचा जो भाजीपाला मला लागणार होता, बटाटे, कांदे.
पडायला.
बाहेर नेलं ह्याला माझ्यासोबत, जिथं कुठं गाड्या दिसतेल्या तिथं हा अंग टाकून रडायला चालू करणार, मला गाडी घेन गाडी घेन. याला खूप गाड्या आवडतात. किती गाड्या झाल्या त्या, कितीतरी खराब केल्या त्या. तर आला आम्ही आता घरी. झालं घरी येईपर्यंत साडेसहा वाजल्या, दिवस मावळलाय. तर चला आता दिवस मावळलाय, चतुर्थी आहे, आमच्या दोघांची पण चतुर्थी असते. मग भाजीला पण काही नव्हतं. मग आता मार्केटवरून तर सगळं भाजीपाला आणलाय, आता आठवडाभराचं काही टेन्शन नाही. मग आता दिवस मावळलाय, तर चला आता देवाला दिवा लावते संध्याकाळचा. आज चतुर्थी आहे, गणपती बाप्पाला फुलं आणले ठेवायला, हराळी आणले त्यांच्यासाठी ठेवायला.
सहा वाजून गेल्या होत्या. संध्याकाळचं स्वयंपाक पण बनवायचा होता, सगळे भाजीपाला त्याच्यामध्ये. मग अगोदर पिशवीतली सगळी म्हणजे भाजी वगैरे काढून ठेवायची होती, पण म्हटलं अगोदर देवाला दिवा लावावा म्हणून मग जी फुलं आणली होती ती अगोदर म्हणलं फुलं काढावी बाहेर, हराळी ठेवावी देवाला. आणि मग अगोदर फुलं काढून घेतली सगळी बाहेर आणि सगळा भाजीपाला पण फ्रीजमध्ये ठेवायचा होता. उपास होता, चतुर्थी होती, त्याच्यामुळे मग चहा प्यायचा पण टाईम झाला होता. मला टाईम झाला ना चहाचा की अगोदर चहा खूप पिऊ वाटतो, चहा पिल्याशिवाय अजिबात फ्रेश नाही वाटत. मग अगोदर गणपती बाप्पांना फुलं ठेवली, सगळ्या देवांना फुलं ठेवली. फुलं वगैरे काय भाजीपाला आणायचं असलं की आमच्या इथे जवळ नाही मिळत, शक्यतो बाहेर मार्केटला जावं लागतं मला. मग त्याच्यामुळे काय होतं, दररोज तर काय फुलं नाही ती मिळत. मग मी काय करत असते, एकदमच जास्त फुलं आणत असते. चार ते चार दिवस तरी फ्रीजमध्ये फुलं ताजी राहतात. मग मी काय करत असते की तीच फुलं थोडी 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 रोज ठेवत असते. मग आणि रोजची शिळ आजची आज ठेवलेली फुलं उद्या काढून टाकायची, नंतर ताजी फुलं मग देवाला ठेवायची, असं असतं माझं. तर मग ठेवली फुलं, बाकीची राहिलेली फुलं होती ती सगळी फ्रीजमध्ये ठेवून दिली, कारण नंतर मग परत दुसऱ्या दिवशी पण लागतात ना ठेवायला देवाला. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवार असणार आहे, गुरुवारचं पण माझी पूजा असतेच, त्याच्यामुळे मग मी बाकीची फुलं देवाला ठेवून दिली. आणि मग देवाला दिवा लावायला चा हे केलं, उदबत्ती दिवा लावून घेतला. आणि म्हणजे उपवास असला किंवा चतुर्थी असली की काही असलं तरी म्हणजे घरात कसं संध्याकाळचा देवाला दिवा लावल्याशिवाय छान वाटतच नाही. आणि अगोदर मी दिवा लावून घेत असते पहिल्यांदा, आणि संध्याकाळ झाली की अगोदर माझा दिवाच असतो लावतो मी, त्याच्यानंतरच किचनमधलं माझं सगळं संध्याकाळचं काम चालू होतं. मग श्लोक तिकडे गाडी खेळत होता, त्याचं गाडी खेळायला चालू होतं. नवीन गाडी आणली होती त्याच्यामुळे तो त्याच्यातच गुंग झाला गाडी खेळण्यातच. पण असा माझा देव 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 देवाला दिवा लावताना असा त्याला आवाज आला ना घंटी वगैरे वाजवलेला की तो मग पळत येत असतो, जय बाप्पा जय बाप्पा करत. तर हे बघा मी फुलं वगैरे ठेवली, कसं दिसते मंदिर, एकदम सुंदर दिसते. देव पण असे चांगले, म्हणजे फुलं ठेवली की छानच वाटतं. तर झालं होतं माझं देवाला फुलं वगैरे ठेवून. मग नंतर बाहेर आले, तुळशीला पण मी उदबत्ती लावतेच, संध्याकाळची सकाळची दोन्ही टाईमचं असतं माझं. आणि मग बघा माझी तुळशी हळूहळू हळू मोठी होते. एकदम छोटंसं रोप होतं तुळशी मातेचं, पण आता मोठ्या झालेत आणि छान दिसायला लागलेत तुळशी माता. मग नंतर मी चहा ठेवला, मग चहा पिलंय मी अगोदर, कारण म्हटलं अगोदर चहा पिऊन घ्यावा मग सगळं बाकीचं काम चालू करावं. कारण आज उपास असल्यामुळं स्वयंपाक पण भात वरण वगैरे चपाती भाजी सगळं बनवायचं होतं. मग मी अगोदर चहा घेतला आणि मग त्याच्यानंतर मी काय केलं, अगोदर म्हटलं सगळा भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवावा. खरं तर माझा फ्रीज सगळा आलायच पुसायला, म्हणजे मला फ्रीज सगळा क्लीन करायचाच होता, पण म्हटलं आता ही भाजी सगळी आणून ठेवलेली आहे, बाहेर ठेवण्यापेक्षा अगोदर सगळं फ्रीजमध्ये नेऊन ठेवावं.
तर भाजीपाला म्हणलं तर म्हणजे भाजीपाला जास्त म्हणजे काय कोथिंबीरच असते माझ्याकडे जास्त, कारण माझे मिस्टर जास्त भाजीपाला म्हणजे काय भाज्या खात नाहीत तसे बाकीच्या. बटाटे, कांदे, टोमॅटो असे म्हणजे जे की आपण सरबरीत पातळ भाज्या करतो अशा भाज्या ते खातात, कारण त्यांना असं भाजीपाला जास्त खात नाहीत. म्हणून मग मी असं जास्त म्हणजे मेथी किंवा हे नाही जास्त करून आणत, कधीतरच असते माझ्याकडे. म्हणून मी तोपर्यंत भाजीपाला सगळा पटापटापटा भरून ठेवला. म्हटलं उद्याच्याला फ्रीज सगळा क्लीन करून मग त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित ठेवता येईल, म्हणून तोपर्यंत मी जे जे कुठं कुठं काय काय भेटेल त्याच्यामध्ये सगळं टाकलं आणि पटपट ठेवून दिला. कारण स्वयंपाक पण करायचा होता, नंतर संध्याकाळी चतुर्थी असल्यामुळे संध्याकाळी बाप्पाची आरती पण करायची होती, त्याच्यामुळे भरपूर काम होतं. सहा वाजून गेलेल्या होत्या, त्याच्यामध्ये श्लोकला बघत बघत सगळं काम करावं लागतं, म्हणून सगळं फास्ट करावं लागतं. मग कुकरला अगोदर बटाटे वाटाणे उकडायला घातले आणि कणिक मळून घेतली. आणि हे आता हा पत्ताकोबी, पत्ताकोबीची भाजी पण ते खात नाहीत, पण मी प्रत्येक जे ते खात नाहीत ना त्याचं काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करत असते. तर मग मी विचार केला की कांद्याची भजी बनवण्यापेक्षा पत्ताकोबीची भजी बनवावीत, खूप मस्त लागतात, कुरकुरीत होतात, टेस्टी लागतात. तुम्ही करून बघा. मी पत्ताकोबीची भजीच बनवत असते, कारण मला पत्ताकोबीची भजी खूप आवडतात. श्लोक पण खातो आणि यांनी पण खातात. मग भाजी बनवण्यापेक्षा मग म्हटलं भजीच बनवून घ्यावी. तर हे बघा, बेसन घ्यायचं, बेसनामध्ये पत्ताकोबी अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं थोडंसं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडासा खायचा सोडा घालून गरम तेलामध्ये अशी कुरकुरीत भजी करायची. तर अगोदर मी काय केलं, तेल खराब होईल ना भजी केल्यानंतर, म्हणून मग अगोदर पटकन साखरेचे मोदक करून घेतले बाप्पासाठी आणि ते तळून घेतले. आणि मग न ते तळल्यानंतर मग परत म्हटलं भजी काढून घ्यावीत, कारण हे अगोदर बाप्पाला प्रसाद ठेवायचा होता ना आरती केल्यानंतर, म्हणून मग अगोदर मोदक केले, मग नंतर भजे सोडले. तर हे तुम्ही बघताय म्हणजे असे कडक होतात, कुरकुरीत होतात आणि टेस्टी लागतात आणि लहान मुलांना पण खायला चांगलं आहे हे. आणि कधीतरी नाही का असं कांदा भजी करण्यापेक्षा असं वेगळं काहीतरी केलं की छान लागतं खायला, म्हणून मग मी पत्ताकोबीची भजी करत असते. तर मग भजे करून घेतले, मीडियम गॅसवरती चांगले तळून घ्यायचे, असे कडक कडक होईपर्यंत, म्हणजे ते खुसखुशीत चांगले लागतात आणि एक प पत्ताकोबी कच्चा राहत नाही, म्हणून मग हे असं तुम्ही तळून घ्या. मग त्याच्यानंतर भात वरणाचा कुकर पण माझा झालेला होता, म्हणून पटकन मी काय केलं, वरणाला फोडणी टाकली, वरण करून घेतलं आणि बटाट्यानं वाटाणा उकडलेला होता, त्याच्यामुळे पटकन वाटाण्याची भाजी पण टाकली. बटाटा वाटाणा शेंगदाण्याचं कूट कमीच घालायचं, म्हणजे नाही घातलं तरी चालेल, असं वेगळं काहीतरी भाजी कसं रोजच्या भाजीला तर कूट असतंच म्हणा, पण अशा वेगळ्या पण भाज्या बनवायच्या जेणेकरून टेस्ट पण वेगळी लागते आणि छान लागतं. मग नंतर पटकन चपात्या पण करून घेतल्या गरमागरम आणि हे सगळं होईपर्यंत टाईम झाला बाप्पाच्या आरतीचा. मग अगोदर मोदक ठेवला त्यांच्या पुढे प्रसाद म्हणून. आणि बाकीचे दोन तीन मोदक होते ते मी श्लोकसाठीच केलेले होते. आणि आरती झाल्यानंतर यांना एक श्लोकला एक असा म्हणून पाच सात मोदक केले होते, जास्त होते केले. मग मी ब आरती करून घेतली बाप्पाची. आणि झाला होता टायमिंग चंद्रोदयाचा, वाट बघत होतो. सव्वा नऊ साडेनऊपर्यंत आरती करून घेतली मी, सगळं झालं. आणि मग आम्ही नंतर एक पाच ते सात मिनिट थांबले. तर आजचं मी संध्याकाळचं माझं रुटीन तुमच्याशी शेअर केलं आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी अगोदर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करून शेअर करत जा. तर असेच तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, खरंच तुमचं मनापासून आभारी आहे मी, धन्यवाद करते. आणि नेहमी हसत राहा, आनंदी राहा, माझे छान छान व्हिडिओज बघत राहा. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. तुमचं मनापासून धन्यवाद आणि धन्यवाद आणि बाय बाय.